साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
लाडकी बहीण रक्षाबंधन सेलसाठी रवींद्र वस्त्र निकेतनच्या पलूस शाखेत ग्राहकांची तुफान गर्दी. रवींद्र वस्त्र निकेतनचा रक्षाबंधन सेल रविवारी मात्र ग्राहकांची खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. रविवारी साप्ताहिक सुट्टी असल्याने अनेक महिला, युवती व कुटुंबातील सदस्यांनी पलूस शहरात रवींद्र वस्त्रच्या शाखेत उपस्थिती दर्शवली होती. सेलमुळे मोठ्या प्रमाणात कपड्यांची खरेदी यावेळी ग्राहकांनी केल्याचं दिसून आलं. सेलमध्ये सुद्धा अत्यंत दर्जेदार व ग्राहकांना परवडतील असे कपडे उपलब्ध करून दिल्याने ग्राहकांकडून समाधानाच्या प्रतिक्रिया उमटत होत्या. ग्राहकांचा वाढता ओघ पाहून रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं स्टाफच्या संख्येमध्ये वाढ केली आहे. मोठ्या प्रमाणात सर्वत्र कपडे पाहावयास मिळत असल्याने ग्राहक ही मनसोक्तपणे खरेदीचा आनंद घेत आहेत. अत्यंत कमी किमतीत रक्षाबंधनसाठी ही सुवर्ण संधी असल्याने ग्राहकांचा मोठा कल आज रविवारी रवींद्र वस्त्र निकेतनच्या सर्व शाखांमध्ये दिसून आला. यावेळी अतिशय दर्जेदार वस्त्रे व रवींद्र वस्त्र निकेतनने व्यवसायातून आपली विश्वासार्हता टिकवली असल्याचे ग्राहकांच्या प्रतिक्रियांमधून दिसून आली. आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावे यासाठी रवींद्र वस्त्र निकेतनने तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, तुंग, जत, शिरोळ, सावळज, कोळे, पलूस, संक, कडेगाव, कवठे महांकाळ व कर्नाटकातील रायबाग, तेलसंग, शिरूर या ठिकाणी ग्राहकांच्या सोयीसाठी आपल्या शाखा सुरू केल्या आहेत. सध्या या सर्व शाखांसहित सलगरे येथील मुख्य शाखेमध्येही हा सेल सुरू आहे. दिनांक नऊ ऑगस्ट पासून ते एकवीस ऑगस्ट पर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरूच राहणार असून आजचा सुट्टीचा रविवार हा सर्वाधिक गर्दीचा उच्चांक गाठणारा रविवार ठरला आहे. सर्वच ठिकाणी फ्रेश स्टॉक उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं करण्यात आलं आहे.
मी जरी आता पलूसमध्ये असले तरी मी आत्ताची रहिवासी मुंबईची आहे, पनवेलमधली. पण मी कायम सणानिमित्त वगैरे मी इकडं खरेदीला येत असते रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये. तर इथं भरपूर सारी मला व्हरायटी बघायला भेटली. तसंच आता मान्सून ऑफर, आता रक्षाबंधन ऑफर आणि पंधरा ऑगस्ट यामुळे त्यांनी सेल लावला. त्यामुळे बरीचशी व्हरायटी, एवढी छान व्हरायटी की जी स्वस्त रेटमध्ये आपल्याला जिथे पलूसमध्ये भेटणार नाही ते आता रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये आपल्याला भेटू शकते. त्यामुळं मी आजच रविवार म्हटलं, आज संडे स्पेशल काहीतरी शॉपिंग व्हावी म्हणून मी आज आलेले इकडं नागपंचमीनिमित्त पलूसला, तर म्हणलं जाता जाता रविंद्र वस्त्र निकेतनला भेट द्यावी. तर आज आल्या आल्या मला भरपूर सारी व्हरायटी बघायला भेटली आणि त्यामध्ये मी पण आता शॉपिंग चालूच आहे बऱ्यापैकी. आता मला तर वाटतं की मुंबईपेक्षा इथं आता नाही म्हटलं तर दोन तीन हजारची शॉपिंग होऊन जाईल. आणि अशी व्हरायटी आपल्याला फक्त फक्त रविंद्र वस्त्र निकेतनमध्ये बघायला भेटेल. आणि रवींद्रची ब्रांच पलूसमध्ये जरी असली तरी मी बऱ्यापैकी जिथे जिथे ब्रांच आहे, सलगरला मोठी ब्रांच आहे, तिकडंसुद्धा मी जाते. मी ज्या सिटीमध्ये जाईल तिथं बऱ्यापैकी रवींद्र हाच माझा पहिला प्रेफरन्स असतो. आणि आता मी भरपूर सारी खरेदी करेन आणि एन्जॉय करेन सगळ्या ऑफर्स त्यांचा आणि कुपन्स पण आहेत त्यांचे की त्यात लकी ड्रॉ आहे, पैठणी गिफ्ट आहे त्यासाठी. तर मी सगळ्यांना हे सांगेन की तुम्ही अजून आठ दहा दिवस अशी ऑफर आहे तर तुम्ही त्याचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी एन्जॉय करावा. Thank you.
पलूसमधून आले आणि एकदा सलगऱ्याला परीक्षेला गेले होते. मग तेव्हा तिथल्या आमच्या स्टाफ मेंबरनी मला सलगऱ्याचं रवींद्र दाखवलं आणि त्यानंतर पलूसला रवींद्रचं ओपनिंग झालं. ओपनिंगपासून आम्ही इथं खरेदीसाठी येतो आणि विश्वासार्हता, कापडाची क्वालिटी आणि त्यांची जी सेवा आहे ते उत्कृष्ट आहे. आम्ही तर विश्वासानं इथं येत असतो.